आंबेगाव परिसरात नवीन पोलीस ठाणे झाल्याने सुरक्षा, गुन्हेगारी, कायदा आणि सुव्यवस्थेबाबत नागरिकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. त्यामुळे पोलिसांची जबाबदारी वाढली आहे. पोलिसांनी अवैध धंदे आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करून दहशत मोडीत काढावी, तसेच परिसरातील गुन्हेगारीला वचक बसवावा. नागरी तक्रारींना प्राधान्यक्रम देऊन पोलिसांनी नागरिकांचा विश्वास संपादन करावा, अशा सूचना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केल्या. आंबेगाव पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपआयुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे, आंबेगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गजानन चोरमले आदींसह पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. गेल्या वर्षी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे विभाजन करून आंबेगाव पोलीस ठाण्याची निर्मिती करण्यात आली आहे. या ठाण्याचं क्षेत्रफळ वीस चौरस किलोमीटर असून परिसराची लोकसंख्या सुमारे तीन ते चार लाख इतकी आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी लोकसहभागातून पोलीस ठाण्याची इमारत आणि सर्व भौतिक सुविधा सुसज्ज निर्माण केल्या. याबद्दल पोलीस अधिकारी आणि नागरिकांचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कौतुक केलं. नागरिक हे पोलिसांचे डोळे आणि कान असतात. कुठे चुकीचं घडत असल्यास त्यांनी पोलिसांना माहिती अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात द्यावी किंवा बिनधास्त तक्रार करावी. नागरिकांचं सहकार्य आवश्यक असून तात्काळ दखल घेतली जाईल, असं यावेळी अमितेश कुमार यांनी सांगितलं. झिने यांनी यावेळी सर्वांचे आभार मानले.